नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. सटाणा पोलिसांची एक धडाकेबाज कामगिरी बघायला मिळाली, ज्यामुळे सर्व स्तरातून सटाणा पोलिसांचं कौतुक केलं जातंय. सटाणा पोलिसांनी एक अशी धडाकेबाज कामगिरी केली, ज्यामुळे शेतकऱ्याला न्याय मिळालाय. बागलाण तालुक्यातल्या किकवारी खुर्द गावातील प्रगतिशील शेतकरी केदाबापू काकुळते यांच्या प्रकरणात सटाणा पोलिसांनी दाखवलेली कार्यतत्परता ही खरंच कौतुकास्पद ठरली आहे. जळगाव जिल्ह्यातील एका व्यापाऱ्याने केळी खरेदी करून देय रक्कम न देता टाळाटाळ सुरू केली होती. शेतकऱ्याच्या मेहनतीचे पैसे अडकल्याने काकुळते यांनी संबंधित व्यापाऱ्याची चारचाकी वाहन शेतात ठेवून घेत शिल्लक देय रक्कम मिळाल्यानंतरच वाहन परत करण्याची आट घातली. यावेळी मात्र व्यापाऱ्याच्या दिशाभूल करणाऱ्या माहितीच्या आधारे पोलिसांनी वाहन ताब्यात घेतले आणि त्यामुळे पोलिसांवर शंका निर्माण झाली होती. परंतु सटाणा पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी वस्तुस्थिती समजून घेतली आणि तातडीनं शेतकऱ्याच्या बाजूनं भूमिका घेत नाशिक ग्रामीणचे जिल्हा पोलीस प्रमुख बाळासाहेब पाटील यांच्या निर्देशानुसार व मालेगावचे उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांनी व्यापाराचा शोध घेऊन त्या व्यापाऱ्याकडून थकीत रक्कम वसूल करून शेतकऱ्याला मिळवून दिली. या कारवाईनंतर शेतकऱ्यांनी व शेतकरी संघटनांनी सटाणा पोलिसांचे मनःपूर्वक आभार मानले आहेत. कष्टाच्या घामातून पिकवलेल्या उत्पन्नाचा मोबदला मिळावा ही प्रत्येक शेतकऱ्याची प्राथमिक अपेक्षा असते. त्या अपेक्षेला न्याय देत सटाणा पोलिसांनी शेतकऱ्यांचा विश्वास जिंकलाय. न्यायासाठी खंबीरपणे उभे राहणारे पोलीस समाजातील खरी सुरक्षा आहेत, हे या घटनेतून पुन्हा सिद्ध झालं आहे. प्रखर न्यूजसाठी भगवान पवारसह भैयासाहेब माळी, सटाणा.
2025 रोजी माझ्या बाबतीत जे केळीच्या व्यापाऱ्याने पैसे बुडवण्याचा प्रयत्न केला होता, त्याच्यावर खास करून पोलिसांनी कारवाई करून आपल्या शेतातून व्यापाऱ्याच्या बाजूने गाडी मालासह नेऊन आणि मोठ्या प्रमाणात एक त्या व्यापाऱ्याची बाजू घेऊन त्याला गाडी सोडवण्याचा प्रयत्न केला. परंतु या बाबतीत खरं पाहिलं तर शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती, त्या पद्धतीने त्यांचे पैसे बुडवण्याचा जो व्यापाऱ्याने प्रयत्न केला, त्या बाबतीत मोठ्या प्रमाणात आपल्या तालुक्यातील सर्व शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते बिंदू शेठ, दीपक भाऊ पगार, नंतर हे आपलं शरद भांबरे आणि बाकीचे सर्व कार्यकर्ते, मोठ्या प्रमाणात शेतकरी त्या ठिकाणी उपस्थित होते. आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन त्या पद्धतीने त्या ठिकाणी तक्रार दिली आणि या बाबतीत झालेलं जे ते कृत्य होतं अतिशय चुकीचं होतं हे त्यांच्या निदर्शनात आणून दिलं. आणि याच्यापुढे या या बाबतीत शेतकऱ्यांच्या बाबतीत जर एखाद्या व्यापाऱ्याने फसवणूक केली, त्या पद्धतीने पोलिसांनी त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने सहकार्य करावं. आणि या बाबतीत मोठ्या प्रमाणात तक्रार केल्यानंतर अनेक ठिकाणी त्याचा मेसेज शेतकऱ्यांबद्दल चुकीचा गेला की शेतकऱ्यांच्या बाबतीत जर असं होत असेल तर मला वाटतं व्यापाऱ्याला हे पूर्णपणे एक अतिशय चांगलं एक त्या ठिकाणी वातावरण निर्मिती होईल आणि शेतकऱ्यांचे पैसे असेच बुडत राहतील अशी त्या ठिकाणी भीती व्यक्त करण्यात आली होती. परंतु पोलीस स्टेशनने संबंधित पोलीस अधिकारी पाटील साहेब आणि त्यांच्या टीमने अतिशय चांगल्या पद्धतीने कार्यवाही करून संबंधित केळी व्यापाऱ्याला त्याच्या घरून आणि ताबडतोब 2 दिवसात त्यांनी पोलीस स्टेशनला हजर केलं आणि त्या ठिकाणी त्या बाबतीतलं जे काही त्याच्याकडे घेणं होतं त्या बाबतीतलं सर्व विषय एक मला पैसे मिळवून दिले, त्याबद्दल मी पोलीस स्टेशनचं अतिशय मनपूर्वक धन्यवाद करतो. परंतु शेतकऱ्यांनी यापुढे कुठल्याही प्रकारचा व्यवहार करत असताना कुठल्याही प्रकारची जर आर्थिक त्या ठिकाणी फसवणूक होत असेल तर पोलीस स्टेशनशी ताबडतोब संपर्क साधावा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, शक्यतोवर रोखीचे व्यवहार करावेत की जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही. या बाबतीत सर्वांनी दक्षता घ्यावी. ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्यांच्या सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि इथंच थांबतो.
बागलाण तालुक्यातील प्रगतशील शेतकरी केदाबापू काकुळते नगर देवळाच्या व्यापाऱ्याने त्यांचे केळं घेतले होते. संबंधित पिकअप गेल्या अनेक दिवसापासून लावून ठेवलेली होती. पोलिसांच्या खाक्यामुळे आणि बागलाण तालुक्याचे लोकप्रिय आमदार दिलीप मंगळू बोरसे साहेब तसेच सर्व शेतकरी संघटनेचे पदाधिकारी तसेच सटाणा तालुक्यातील PI Yogesh Patil साहेब तसेच नाशिक ग्रामीणचे SP Balasaheb Patil या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी ठरवतं काय घडू शकतं त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे केदाबापूंचे पैसे आज या व्यापाऱ्यांनी देण्यासाठी त्याला भाग पाडलेले. याच्यासाठी तालुक्यामध्ये इलेक्ट्रिक मीडियावाले, पेपर मीडियावाले सर्वांनी मदत केलेली. तरी मी सर्वांचा असाच ऋणी राहील. सर्वांनी असंच शेतकऱ्यांना मदत करावी आणि शेतकऱ्यांना जाहीर आवाहन करतो की कुठल्याही शेतकऱ्यांनी जागेवर माल देत असताना रोखीने माल द्यावा. रोखीने माल न दिल्यास काही अडचणी आल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा. पोलीस आपल्याला मदत करतील असं मी जाहीर आश्वासन शेतकरी मित्र भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा प्रदेश महामंत्री बिंदू शेठ शर्मा सर्व शेतकऱ्यांच्या वतीने करीत आहे. जय जवान, जय किसान.